मी पुन्हा येणार, मी पुन्हा येणार असं म्हणणं असेल किंवा माझी लाडकी बहीण योजना असेल, अशा अनेक गोष्टींना महाराष्ट्राच्या राजकारणात सातत्यानं सक्रिय असणारे संपूर्ण महाराष्ट्राचे लाडके म्हणजे आदरणीय देवेंद्र फडणवीसजी. चला तर मग या सिरीजमध्ये जाणून घेऊया त्यांचा संपूर्ण राजकीय प्रवास. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात महाराष्ट्राचे राजकारण. भाजपकडून महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री होण्याचा त्यांना मान मिळाला. वयाच्या चौवेचाळीसव्या वर्षीच ते शरद पवार यांच्यानंतर महाराष्ट्रात सर्वात तरुण मुख्यमंत्री बनले. तसे देवेंद्र फडणवीस हे सर्वात तरुण महापौरही होते. एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये फडणवीस एकोणीसाव्या वर्षी नागपूरचे महापौर झाले. देवेंद्र फडणवीसाचे वडील गंगाधर फडणवीस हे नागपूरचे महाराष्ट्र विधान परिषदेचे सदस्य होते आणि त्यांची आई सरिता फडणवीस विदर्भ गृहनिर्माण पत महामंडळाच्या माजी संचालिका होत्या. देवेंद्र फडणवीस यांचे शालेय शिक्षण भारताच्या तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांच्या नावावर असलेल्या इंदिरा कॉन्व्हेंटमध्ये झाले. आणीबाणीच्या काळात सरकारविरोधी आंदोलनात भाग घेतल्याने त्यांच्या वडिलांना तुरुंगवासही भोगावा लागला. ज्यांच्यामुळे वडिलांना तुरुंगवास भोगावा लागला त्यांच्या नावावर असलेल्या शाळेतून आपले शालेय शिक्षण सुरू ठेवण्यास फडणवीस कधीही सहमत नव्हते. त्यानंतर त्यांनी सरस्वती विद्यालय आणि नंतर धर्मपेठ कनिष्ठ महाविद्यालयामध्ये प्रवेश घेतला. त्यांनी नागपूरच्या शासकीय विधी महाविद्यालयातून पाच वर्षाचा एकात्मिक कायद्याची पदवीही घेतली आणि एकोणीसशे ब्याण्णव मध्ये ती पदवी प्राप्त देखील केली. देवेंद्र फडणवीस हे आधीपासूनच भाजपच्या विचाराचे होते. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेमध्ये ते सातत्यानं सक्रिय सदस्य होते. महापालिकेची पहिली निवडणूक त्यांनी रामनगर प्रभागातून जिंकली. एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये फडणवीस नागपूर महानगरपालिकेचे सर्वात तरुण महापौर आणि भारतातील सर्वात दुसरे तरुण महापौर बनले. एकोणीसशे नव्याण्णव पासून देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्र राज्य विधानसभेत नागपूरचे प्रतिनिधित्व केले. त्यानंतर दोन हजार चार दोन हजार नऊ मध्ये आमदार म्हणून ते निवडून आले. नंतर दोन हजार तेराला भारतीय जनता पक्ष महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष झाले. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीनंतर भाजपच्या आमदारांनी देवेंद्र फडणवीस यांची विधिमंडळ पक्षनेतेपदी निवड केली. एकतीस ऑक्टोबर दोन हजार चौदा रोजी ते मुख्यमंत्री झाले. दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस पर्यंत ते आपला पूर्ण कार्यकाळ त्यांनी महाराष्ट्राचा मुख्यमंत्री म्हणून पाहिला. दोन हजार एकवीस मध्ये शिवसेनेत बंडखोरी झाली. एकनाथ शिंदेंनी शिवसेनेशी बंडखोरी करत भाजपचा हात धरला आणि देवेंद्र फडणवीस परत त्यावेळी राज्याचे उपमुख्यमंत्री झाले. आता त्यांनी कोणकोणती पदं भूषवली हे सुद्धा बघून घेऊ. एकोणीसशे एकोणऐंशी मध्ये भारतीय जनता युवा मोर्चाचे नागपूरमधील ते वार्ड अध्यक्ष झाले. एकोणीसशे नव्व एकोणीसशे नव्याण्णव ते आजपर्यंत ते विधानसभेचे सदस्य सातत्याने राहिले. एकोणीसशे ब्याण्णव ते दोन हजार एक मध्ये सलग दोन वेळा महापालिकेचे सदस्य आणि दोन वेळा ते नागपूरचे महापौरही झाले.
एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये भारतीय जनता युवा मोर्चाचे प्रदेशाचे अध्यक्ष झाले. दोन हजार एक मध्ये भारतीय जनता युवा मोर्चाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष झाले. दोन हजार दहा मध्ये भारतीय जनता पक्षाच्या महाराष्ट्र प्रदेशाचे सरचिटणीस ते झाले. दोन हजार तेरा मध्ये भारतीय जनता पक्षाच्या महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष ते झाले. दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस मध्ये महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री होते आणि आज दोन हजार चोवीस मध्ये देखील ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत. दोन हजार एकोणीस ते जून दोन हजार बावीस मध्ये महाराष्ट्र राज्याचे विरोधी पक्षनेते म्हणून त्यांनी काम पाहिलं. आज आपण बघतो पूर्णपणे लोकसभेच्या अपयशाची जबाबदारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यांच्या खांद्यावर घेतली. ज्यावेळी त्यांना अपयशाचा सामना करावा लागला त्यावेळी अक्षरशः त्यांच्या डोळ्यामध्ये पाणी होतं. त्यावेळेला त्यांच्या मुखातले शब्द होते की भाजपच्या या संपूर्ण अपयशाला मी स्वतः जबाबदार आहे, असं म्हणत विधानसभेमध्ये त्यांनी अतिशय उत्तम कामगिरी करून दाखवली आणि दोन हजार चोवीसच्या विधानसभेमध्ये सोबत महायुती असूनही इतर दोन गटाचे पक्ष असूनही म्हणजे एकनाथ शिंदे आणि अजित पवार असून देखील एकट्या भाजपला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रचंड बहुमत मिळालं आणि प्रचंड बहुमताने देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री पदावर आरूढ झाल्याचं तुम्हा आम्हाला सर्वांना पाहायला मिळालं. आता मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांचा चेहरा तुम्हाला आवडतो का आणि फडणवीस यांच्याबद्दलची अजून काही आठवण जर तुमच्या मनात असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन राजकीय व्हिडिओ पाहण्यासाठी महाराष्ट्राचे राजकारण या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.